नाही नाही, राहुल गांधी काय कामाचा माणूस नाही, मोदीच पाहिजे.
माझ्या एकट्याचं मत आहे आणि ते मी गुपित राहील.
त्याच्यात काही तथ्य नाही.
जो विरोधी गेला त्याच्यावर ईडी कारवाई लावायची.
मग ते पुरावे कुठे गेले?
खासदारकीला आढळरावला, आमदारकी आली दिलीप पाटलाला.
हा आमच्या मराठा समाजाचा अपमान आहे.
आज आपण म्हणताय सगळे बीजेपीने बीजेपीने शेतकऱ्यासाठी दोन हजार रुपये देत आहेत, रेशनिंग पाच वर्ष फुकट देत आहे, सगळे मान्य आहे आम्हाला. पण याच्या मागे कोणी हा विचार करत नाही, याच्या मागे आपण कोणी हा विचार करत नाही. दोन हजार चौदा साली भारत देशावर पंचावन्न लाख करोडचं कर्ज होतं, आजच्या गतीने एकशे पंचावन्न लाख करोडचं कर्ज आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आणि कोणी जोनी क- सगळ्या बांधवांना सांगतो, तर प्रत्येक माणसावर आज एक लाख नऊ हजाराचं कर्ज आपल्या प्रत्येक माणसावर आहे. दीडशे कोटीची लोकसंख्या आहे आपली, तर तुम्ही हा विचार करा. ते जरी फुकट देत आहेत तर तुम ते त्यांच्या खिशातून देत नाहीत, हा आपलाच पैसा आपल्या मागं आपल्याला फिरवत आहे. तुम्ही एवढं लक्षात घ्या आणि लक्षात घ्या, लक्षात घ्या, याच्या मागं तुम्हाला तुम्हाला फसवलं जाते.
त्यांची गरजच नाही.
आणि दुसरा विषय, शेतमालाला बाजार देत नाही. शेत जो माणूस आज शेतकरी आपला पिकवतोय तोच उपाशी राहिला आणि बाकी सगळे तुपाशी आहेत.
कोल्हे की आढळराव?
साहेब, मी काय सांगितलंय, मी बीजेपी बद्दल बोलतोय, मी कोणत्या पक्षाचा नाही, लक्षात घ्या.
हा ठीक आहे, नाही कोल्हे चांगला का आढळराव चांगले?
मी नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, माझ्या एकट्याचं मत आहे आणि ते मी गुपित राहील. मी कोणालाही मतदान देईल ते माझं राहील.
बरं ठीक आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
अहो, या राजकारण्यांना जनतेचं काही पडलेलं नाही. यांचा फक्त आपल्या दहा पिढ्या पुढं कसं सुखासुखी होतील ना यांना इथं पडले. आम्ही विकासासाठी गेलो, कायसाठी काय गेले नाही. यांचे आजोबा वडील सगळे पहिले आमदार खासदारच होते. प्रत्येक प्रत्येकाचं निरीक्षण करा ना तुम्ही. कोणत्या आमदाराचा पहिला वडील खासदार, त्याचा त्याचा आजा खासदार, त्याचा आजा आमदार, हेच पुढे झाले. यांना काही जनतेचं घेणं देणं नाही. जनता तिकडे मातीत गेली तरी चालन. एक रुपयाला गॅस दिला आणि तोच गॅस जर पाण्यात टाकायची पाळी आली नंतर हर हर मोदी म्हणून, तर काय जनतेला त्याचा उपयोग झाला? काय जनतेला झाला उपयोग? हा, जनतेच्या अक्षरशः लुटच झाली ना. तुम्ही दाखवा हे केलं ते केलं. आता जीएसटी जीएसटी किती वाढवली? जर एखाद्याने एक लाख रुपयाची खतं गेली तेव्हा जर अठरा अठरा हजार रुपये जीएसटी जात असेल तर, आणि तुम्हाला जर सहा हजार देत असतील तर तुमच्या बारा हजार गव्हर्नमेंट कसं गेले ना उलट. काय फायदा काय झाला शेतकऱ्याला? काय फायदा झाला? आज हा खबर इथे महाराष्ट्रातला शेतकरी ओरडतो का? पूर्ण इंडियातले शेतकरी हे करतात, ना- ना- नाराजच आहेत ना. हा, फक्त जनता सुखी कोणती या ज्या- ज्या- ज्या शहर जनतेला भागातला जनतेला
कोण मग शेतकऱ्यांसाठी नेता कोण आहे प्रभावी?
अहो, नेता तसा आजकाल कोणीच त्याला ना त्यांना काही शेतकऱ्यांचं पडलेलं नाही. ते का इथं शेतात आले बघा कसं काय करायला लागतं काय करायला लागतंय ते. त्यांना ऊन इथं इथं उन्हात कष्ट करायला लागतात.
ठीक आहे, मोदीला पर्याय कोण?
कोणला?
मोदी ठीक आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं आहेत.
मी काय म्हणतो आता, मी काय म्हणतो, इंडिया इंडियाला एकदा चान्स द्यायला पाहिजे राहुल गांधीला. आता याचं दहा वर्ष झाले त्याची बघितल्यात ना मोदीची, मोदीची दहा वर्ष झाले बघितले. एकदा राहुल गांधीला चान्स देऊन पाय पाहायला पाहिजे. त्याचा कारभार कसा काय आहे, काय आहे? हा,
राहुल गांधींना परत एकदा चान्स दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, राहुल गांधी काय कामाचा माणूस नाही, मोदीच पाहिजे. आता हे याने दुधाचा विषय मांडला. आज पंधरा वीस वर्षापूर्वी संप व्हायचे, खाडे व्हायचे, दूध ओतून द्यायची वेळ येत होती. वळसे पाटलांनी देवेंद्र भाई यांना सांगितलं का प्लॅन टाका, तेव्हापासून दुधाचे संप बंद झाले. काय
एकशे छप्पन रुपयांनी विकलं ना आदिवासीला, हा एकशे छप्पन रुपयांनी दूध विकलं.
नाही नाही, आता तुम्ही नका काही काढू बरं का. जे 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 काही चाललंय
हा सरकारी ऐंशी कोटी मला खाल्ली. एकशे एकशे छप्पन रुपयांनी दूध काळा
कोणी विकलं?
इथलं तालुक्यातल्याच डेअरीने विकलं, तालुक्यातल्या डेअरीने विकलं.
कोणी? ऐका ऐका, कोणी विकलं?
रोहित पवारांनी सर्व खुलासा केलेला आहे.
कोण आहे?
ते पेपरला मीडियाला त्या बातम्या होत्या. एकशे छप्पन रुपयांनी गरीब मुलांना, आदिवासी मुलांना जे दूध पुरवठा केला जातो, यांनी एकशे छप्पन रुपयांनी सरकारची लूट केली. एकशे छप्पन रुपयांनी लिटरनी दूध देऊन सरकारची त्या ठिकाणी लूट केली. जवळजवळ ऐंशी करोड रुपये यांनी खिशात घातलेले आहेत.
बर, म्हणजे रोहित पवारला कधी समजलं?
रोहित पवारांनी एक आठ दहा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली आहे, तुम्हाला माहिती, हे तुम्हाला माहिती, पत्रकार परिषद घेतलेली.
एवढा दिवस काय करत होते रोहित पवार? नाही नाही, ऐका ना, आता समजा वळसे पाटील इकडे गेले म्हणून रोहित पवारला भ्रष्टाचार आठवला का?
अहो तो आताच आहे, दोन हजार तेवीस बावीस तेवीस तेवीस चोवीसचा हा घोटाळा आहे, आता चालू घोटाळा आहे, तो चालू झालेला आहे.
बर ठीक आहे. त्यांचं म्हणणं आहे की देवेंद्र शाह प्रत्यक्ष आरोप करतात त्या संस्थेतलं दूध एका खाजगी म्हणजे आश्रमशाळेला.
काय काय त्याच्यात काही तथ्य नाही. जे चाललंय ते सगळं वळसे पाटील साहेबांचं सगळं बरोबर.
आता आता काय झालंय, ऐका ऐका, आता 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 काय झालेलं आहे, इलेक्शन इलेक्शन आहे ना डायरेक्ट नाही तर पुढं आली, त्याच्यामुळे मुद्दे नवीन नवीन आहे ना आता उपस्थित व्हायला लागले.
थांबा, तुम्ही थांबा ना, तुम्ही लय वेळा बोलले. ऐक
मला एक सांगा, देवेंद्र शाह समजा आहे ना, वळसे पाटील हे सगळे ना एकत्र होते, त्यांचे कार्यकर्ते एक जागी होते, राष्ट्रवादी पक्ष एक संघ होता. त्यावेळेस आहे ना यांनी हा मुद्दा का मांडला नाही? आमचा जनतेचा प्रश्न त्यांना थेट आहे का त्यावेळेस आहे ना त्यांनी हा प्रश्न का नाही मांडला का एकशे छप्पन रुपयांनी दूध गेली किंवा बाकीचे गेली, त्यावेळेस तो मुद्दा नाही मांडला ना आता कसा का मुद्दा उपस्थित झाला?
अहो, रोहित पवारांचं जे साखर कारखाना आहे तो सील केलेला आहे, कोर्ट सुद्धा त्याला काय उठवत नाही सील.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
त्याबाबत काय म्हणाल?
हा मग त्याबाबत असं आहे, जो विरो ऐका, जो जो विरोधी जो विरोधी गेला त्याच्यावर ईडी कारवाई लावायची.
यांनी मोठा भ्रष्टाचार केलाय त्याच्यात, ते नाही सांगते आपलं झाकून ठेवायचं.
मग हे यांच्यावर सुद्धा, हे आता जे तिकडे गेलेत, अजित पवार साहेब सुद्धा गेलेत, त्यांना मोदीनं भाषण केलं की सत्तर हजार कोटीचा घोटाळा, सिंचन घोटाळा महाराष्ट्र के एन सी पी के मंत्री का आहे. चौथ्या दिवशी हे तिकडे बीजेपी के गेलं, मग लगेच स्वच्छ झालं, यांचे घोटाळे गेले, सगळे गेले. यांना कुठंतरी काहीतरी यांना ईडी दाखवायची, भीती दाखवायची.
ईडीच्या भीतीने लोक वळवली जातात, पक्षात सोडली जातात.
खरंय खरंय खरंय.
तुमचं काय मत आहे? बर
आता बघा, आम्ही मी नाही नाही मला एक सांग बर, अं, आ- मी आढळराव समर्थक होतो, पण आढळरावने जे अं, उद्धव साहेबांना सोडून दिलं, नंतर शिंदे साहेबांकडे गेले, शिंदे साहेबाकडून तिकीट नाही मिळालं, इकडे आले.
ठीक आहे, आता तो एक ईडी वगैरे तो लय मोठा विषय. आता कोल्हे की आढळराव?
आज शिंदेच्या चिन्हावर लढाय का धनुष्यबाणावर लढाय काय आलं तर मग अजित पवारांक काही माणसं नव्हती का मग त्या चिन्हावर लढायला?
अजित
हा, घड्याळ चिन्ह काय नाही पटलं.
तुम्हाला ते हे पटलेलं नाही आढळराव. बर,
बरं का, मी मी सुद्धा तिन्ही
आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी,
यांना बोला बोला बोला.
पंतप्रधानांनी अजित पवारांवर सतरा हजार घोटाळ्याचा आरोप लावला आणि मग आणि बैलगाडीवर पुरावे आणू, हा नागपूरला.
नागपूरला.
मग ते पुरावे कुठे गेले? पुरावे कुठे गेले? मग एक तर पंतप्रधान खोटे बोलतात किंवा अजित पवार भ्रष्ट आहे. दोन्ही ते दोन्ही दोन्हीपैकी एक आहे का नाही? दोन्हीपैकी एक दोन्हीपैकी एक आहे का नाही?
बरं थांबा, आता आपण आढळराव
ऐका, मला काय म्हणायचे, एक तर पंतप्रधान खोटे बोलतात किंवा अजित अजित पवार भ्रष्ट आहे.
आता यांचं काय
मी सुद्धा तिन्ही पंचवार्षिकला आढळरावला मतदान केलं आणि आमदारकीला दिलीप पाटलाला. ना कोणता फक्त आपल्या तालुक्यातली माणसं दोन्ही हे हे पाहिलं तो दृष्टिकोन होता, पक्षाचा दृष्टिकोन नाही तुला. का खासदारकीला आढळरावला, आमदारकी आली दिलीप पाटलाला. का आता आपल्या तालुक्याचं बुवा दोन्ही माणसं चालू आले तर विकास जास्त होईल. पण आता ही बघा जर सगळ्या पळायला आले तर तिच्या मागे जनता तिच्या मागे पळणार का? पण आज बीजेपीवर नाराज असल्यामुळं कोणाला मतदान करणार?
काय बीजेपी नाराज असल्यामुळे आढळरावांना नाकारतात.
अहो आता काय झालेलं आहे, यांना ग्राउंड लेवलला आहे ना सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत हा मेसेज नाही गेला. मी सांगतो, अमोल कोल्हे साहेबांनी पाच वेळा पक्ष बदललेत, आढळरावांनी तीन वेळा बदललेत, दोन वेळा म्हणजे जास्त यांनी कोणी कोल्हे साहेबांनी बदललेले. हे पहिले ना यांना कळाले पाहिजे. सांगतो ते ते सांगतो, पाच पाच वेळा तुम्ही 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 नोट करून घ्या, मी तुम्हाला ते सांगतो.
पाच वेळा सांग कोणता,
पाच वेळा अरे ऐका ना,
पाच वेळा कोणता सांग,
अरे सांगतात ना ते, ऐका ना, सांगतात सांगतात.
आम्हाला तर बोलू द्या, मग तुमच्या काही तुम्ही बोला. पहिले त्यांचा त्यांचा जे आहे ना, पहिले ना कुठे होते, मनसेत होते, मनसेतून शिवसेनेमध्ये गेले, शिवसेनेमधून आहे ना याच्या राष्ट्रवादीत आले, राष्ट्रवादीमधूनही निघले आणि शरद पवारांच्या गटाबरोबर ते शपथविधी दिलाय ना तिथं होते अजित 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 पवाराबरोबर,
अजित पवारांसोबत
ओरिजिनल गट आहे.
आणि अजित पवारांकडून पुन्हा शरद पवारांक आले. पाच वेळा नाही झाले तर किती वेळा झाले? हा मी म्हणतो तासात जाऊन
चुकीच्या माहिती दिल्या होत्या.
दोन
दोन तास.
ते म्हणतात कोल्हे साहेब तिथं होते, पण त्यांना त्या चुकीच्या माहित्या देऊन त्या फसून फसून त्या ठिकाणी फसून त्या ठिकाणी नेले होते.
तासापुरते गेलते
फसून म्हणजे काय?
असे बरेचसे हा मग तिकडे जायचे आपल्याला, हे हिशोबाने आपण सगळे आहेत. पवार साहेब आपल्या बरोबर आहेत, पवार साहेब सुद्धा आपल्या बरोबर आहेत.
दुसऱ्या कामासाठी दुसऱ्या.
ही त्यांची फसवणूक केली होती, त्यामुळे ज्या त्यांना जेव्हा कळलं की पवार साहेब हे आपल्या बरोबर नाहीत, त्यावेळेस त्यांनी युटर्न, त्यावेळेस त्यांनी तिथून ती जागा सोडली.
कोल्हे साहेब, बोळ्याने दूध पेत होते.
त्यांना असं आहे, त्यांना जे म्हणायचं आहे कोल्हे साहेब बोळ्यान दूध पेत होते का, पण कोल्हे साहेबासारखा खासदार एक जवळजवळ देशामध्ये मिळणार नाही. तुम्ही ह्या टर्ममध्ये बघा, मागच्या टर्ममध्ये सुद्धा त्यांनी लोकसभेत ज्यावेळेस भाषण करत होते त्यावेळेस सगळा लोकसभा शांत राहून कोल्हे साहेबांचं त्यावेळेस भाषण ऐकत होते.
तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा घ्या. एक मिनिट बाबू, आज आज आमच्या महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या तुफान सभा विदर्भात चालू आहे. एक सुद्धा मीडिया चॅनल जरांगे पाटलाची सभा दाखवित नाही. ज्या दिवशी इथे पवार अजितदादांची सभा होती मंचर या ठिकाणी, त्याच ठिकाणी मोहोळ या ठिकाणी त्याच्यापेक्षा दहा पटीने गर्दी असलेली सभा झाली. टीव्हीवर अजितदादांची सभा दाखवली जाते आणि जरांगे पाटलाची सभा सभा दाखवली जात नाही. हा आमच्या मराठा समाजाचा अपमान आहे. आणि मीडिया मुद्दामून आणि भाजप सरकार ज्या ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी मराठा समाजाला मारहाण झाली त्यावेळेस बीजेपी सरकार लाठीचार्जचा आदेश कोण दिला? या भाजपा सरकारने दिला. या भाजपा सरकारला आम्ही त्यांची जागा त्यांना जागेवर दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला विषय आमच्या सरकार शेती मुद्द्याचा, आज या ठिकाणी आमच्या समाजातला गावातला कांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात काढला जातोय, तरी मात्र कांद्याची एक्सपोर्ट निर्यात बंदी असल्यामुळे कांद्याला मार्केट होत नाही. शेतकरी बघ सरकार फक्त शेतक समाजाला सहा हजार रुपयाचं वर्षाला देऊन गाजर दाखवते. शेतकऱ्या जर माला जर योग्य प्रकारे हमीभाव दिला तर सहा हजार रुपये सरकार लाख रुपये सरकार शेतकरी दरवर्षी सरकारला कर म्हणून भरेल. मात्र हे असं सरकार करत नाही. या सरकारला आम्ही त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि जरांगे पाटलांच्या मागे आम्ही एकमताने सर्व उभे राहू.